सोन्या 50-50 केसरी दहिवडीच्या मैदानाचं गुलालाची मानकरी विठ्ठल नाना आपल्या सोबत आहेत. आता विठ्ठल नानाचा साई आणि
शास्त्रीय.
शास्त्रीय आणि दुसरा
शास्त्रीय साई.
शास्त्रीय आणि साई. हा, तर हा पायरा कसा झाला नाना?
पायरा ह्यो रात्री झाला एक 8 वाजता. आप्पांचा आमचा संबंध घरातला इथं जेवण आप्पाचं आमचं. रात्री फोन झाल्यानंतर आप्पा म्हणले, नाना मग असं करूया म्हणलं, हाणूया गाडी आज इथं. म्हणून आज जरा काय पायरा केला इथं.
आणि आता ड्रायव्हर कोण होतं गाडीला या?
मुश्रीफ ड्रायव्हर.
आता कशी गाडी कशी केली?
गाडी चांगली पळाली, दोन्ही बैल चांगली पळाली.
मैदान कसं आहे काय?
मैदान चांगलं झालं.
ठीक आहे.
घ्या घ्या अजून.
मग आता फलटणच्या मैदानाची तयारी काय?
फलटणच्या मैदानाची तयारी करायची की.
कसं कसं पायऱ्याचं काय नाही अजून काय?
पायऱ्याचा अजून काय नाही, आता बघू संध्याकाळ कळेल कुठला पायरा केलाय ते. पायरा संध्याकाळ कळणार ते.
आज रणजित सराची कुठेतरी उणीव भासते का तुम्हाला?
हो, आज जास्त म्हणजे अजून मोड आला असता.
आज तुम्ही त्यांच्या नावाने साई पळवताय.
हो, त्यांचाही पायरा आधीच तर जीवन आप्पा, संतोष शेठ आणि सरांचा आधीच पायरा झाला होता ह्यो. पण ती परत गाडी त्याच्यामुळे आणली नव्हती, त्याच्यामुळे आज रात्री गाडी नियोजन ठरलं ना, आज गाडी आणली इथं ती.
इथून पुढे सरांच्याच नावावरती गाडी पळणार का?
हो, अशीच गाडी नाव पण असं मग संतोष शेठ सर या दोघांच्या नाव गाडी पाहणार. हा, विजय सर असणार. हा, सरांनाच.
ठीक आहे, धन्यवाद. चला, सगळ्यांचं धन्यवाद.